भारतीय संस्कृतीत अश्वाला केवळ युद्धाच्या रांगड्या रणांगणातच स्थान नाही, तर त्याला एक दैवी व पवित्र रूप देखील आहे. वेदांमध्ये घोड्याचा जयघोष आहे, पुराणांमध्ये त्याच्या तेजाचा उल्लेख आहे, महाभारतात त्याच्या अद्वितीय शक्तींचे वर्णन आहे आणि कलियुगाच्या शेवटी त्याच्याच पाठीवर आरूढ होऊन भगवान कल्की अवतार घेतील. या कथा केवळ कल्पना नसून त्या मानवाच्या इतिहासातील एका अनोख्या प्रवासाचे साक्षीदार आहे. चला, आज अश्वांच्या या दिव्य गूढतेचा शोध घेऊया. संपूर्ण विश्व प्रकाशात न्हाहून निघाले होते. सूर्योदयाच्या क्षणी आकाशात सोनसळी प्रभा पसरत होती. त्या प्राचीन काळात जेव्हा ऋग्वेदाचे मंत्र नित्य गुंजत होते, एक पवित्र अश्व उभा होता. त्याचे नाव होते दध्रिक. तो होता सर्व अश्वांचा पिता. ऋषीमुनी सकाळी त्याच्या तेजस्वी प्रतिमेची पूजा करत. तो सूर्याच्या गतिशीलतेचा, वेगाचा, तेजाचा प्रतीक मानला जात होता. तो केवळ एक प्राणी नव्हता, तर वेग, सामर्थ्य आणि विजयाचा दैवी अवतार होता. प्रत्येक पहाटेला त्याच्याशी तुलना करत ऋषी आपले ध्यान प्रारंभ करत. त्याच्या टापांचा आवाज म्हणजेच ब्रह्माचा नाद. तो धावत असताना जणू पृथ्वी स्वतः जागृत होत होती. यज्ञात त्याची आहुती दिली जात असे आणि त्याच्या तेजातून नवनिर्मिती होत असे. अश्वमेध यज्ञ ही केवळ एक राजकीय प्रथा नव्हती, तर ती प्रकृतीच्या गतिशीलतेची आणि विश्वाच्या शाश्वत प्रवासाची संकल्पना होती. एकेकाळी सूर्यदेवाचा तेजस्वी प्रकाश सहन होऊन त्यांच्या पत्नी संध्याने तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. ती घोडीचे रूप धारण करून पृथ्वीवर आली आणि गूढ अरण्यात निवास करू लागली. सूर्यदेवाने सत्य जाणून घेतले आणि पृथ्वीवर आले. त्या गूढ वनात त्यांनी एका तेजस्वी घोडीला पाहिले. तिच्या डोळ्यात एक वेगळाच तेजस्वी प्रकाश होता. तिच्या उंच लयबद्ध चालण्यात एक अद्वितीय सौंदर्य होते. सूर्यदेव तिच्याजवळ आले आणि त्यांच्या मिलनातून जन्मले अश्विनी कुमार, जे पुढे जाऊन देवांचे वैद्य झाले. या घटनेमुळे घोड्यांना एक पवित्र स्थान प्राप्त झाले. त्यांचे वेग हे केवळ युद्धासाठी नव्हते, तर ते आरोग्य, औषध आणि चिकित्सा यांच्यासाठी देखील महत्त्वाचे ठरले. जेव्हा अमृतप्राप्तीसाठी देवदानवांनी समुद्रमंथन केले, तेव्हा अनेक दिव्य वस्तू निर्माण झाल्या. लक्ष्मी, कामधेनू, चंद्र आणि त्याचसोबत एक अद्वितीय अश्व जन्माला आला, उचैश्रवा.
हा अश्व कुणीही पाहिला तो त्याच्या तेजाने भारावून गेला. तो सात डोक्यांचा होता, पांढऱ्या शुभ्र रंगाचा होता आणि आकाशात सहजपणे उडू शकत होता. तो परम अश्व होता, एका दैवी तेजाचा साक्षात्कार होता. देवेंद्राने हा अश्व स्वीकारला आणि तो स्वर्गाचा वाहन बनला. मात्र याच घोड्याच्या शुभ्र शेपटीने दोन भगिनींमध्ये कलह निर्माण केला. नागमाता कद्रू आणि गरुडमाता विनता यांच्यात शर्त लागली, उचैश्रवा शुभ्र आहे की काळसर. कद्रूने कपटाने त्याची शेपटी काळी बनवली आणि त्या शर्तेतून पुढे संपूर्ण सर्पवंशाचे दास्य निर्माण झाले. उचैश्रवा केवळ एक घोडा नव्हता, तो सत्तेचा, स्पर्धेचा आणि नशिबाचा प्रतीक होता. महाभारतातील रणांगण हे केवळ वीरांचे युद्ध नव्हते, तर ते अश्वांचे देखील होते. प्रत्येक योद्ध्याच्या रथाला जोडलेले घोडे विशेष होते. श्रीकृष्णाच्या रथातील चार अश्व वेगवेगळ्या रंगांचे आणि अनोख्या शक्तीने युक्त. युधिष्ठिराचा रथ सत्याचा पूजक असल्यामुळे त्याचे घोडे पृथ्वीवर पाऊलही टाकत नव्हते, ते हवेतच धावत. अर्जुनाचा रथ श्वेतवाहन, चार शुभ्र अश्व ज्यांना मृत्यू स्पर्श करू शकत नव्हता, ते मरणानंतर पुनर्जन्म घेत. भीमाचा रथ भालूसारख्या गडद रंगाचे घोडे, शक्तिशाली आणि रौद्र. नकुलाचा रथ इंद्राकडून प्राप्त झालेल्या हिरव्या रंगाच्या अश्वांनी सुशोभित. सहदेवाचा रथ तीतरासारख्या चित्ताकबऱ्या घोड्यांनी भरलेला. गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा, ज्याचे नावच अश्वासारखा नाद करणारा असे होते. तो जन्माला येताना घोड्यासारखा आवाज आला म्हणून त्याचे नाव अश्वत्थामा ठेवले गेले. कालचक्र फिरत गेले आणि कलियुगाने प्रवेश केला. अधर्माने जग व्यापले, अन्यायाने मानवी मन गिळंकृत केली. पण भविष्यवाणी स्पष्ट होती, शेवटी भगवान विष्णू कल्की अवतार घेतील आणि एका दिव्य अश्वावर आरूढ होतील. त्या अश्वाचे नाव देवदत्त असेल. तो पांढऱ्या शुभ्र तेजाने झळाळणारा असेल. त्याला पंख असतील आणि तो आकाशात झेपावू शकेल. तो क्षणार्धात अधर्माचा नाश करून सत्ययुगाची पुनर्स्थापना करेल. ऋग्वेदातील दध्रिक असो, अश्विनी कुमारांचा जन्म असो, उचैश्रवा असो, महाभारतातील दिव्य अश्व असो की कलियुगातील अंतिम देवदत्त, घोड्यांचा हा प्रवास केवळ ऐतिहासिक नाही, तर तो एक दैवी परंपरा आहे, वेगाचा साक्षात्कार आहे आणि पुनरुत्थानाचे वचन आहे.